नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna truck आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारचा अक्षरशः चुरडा झाला असून कार चालक गंभीर जखमी झाला आहे. अंबड रोडवरील शेवगा शिवारात सकाळी 5:30 वाजता ही घटना घडली आहे. जालना ट्रकचा आणि कारचा भीषण अपघात झालाय. जालन्यातील जालना अंबड रोडवरील शेवगा शिवारात सकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान अपघाताची घटना घडली. या अपघातात कार चालक गंभीर जखमी झाला असून दोन प्रवासी किरकोळ जखमी झाले. जखमींवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अपघात इतका भयंकर होता की या अपघातात कारचा अक्षरशः चुरडा झाला आहे. सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जालन्यातील गोलापांगरी शिवारातील दुधना नदी दुथडी भरून वाहत आहे. मे महिन्यात पहिल्यांदा दुधना नदीला पूर आला असून बदनापूर तालुक्यातील काही गावांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. जालना जिल्ह्यामध्ये बुधवारी सर्वदूर मुसळधार पाऊस पडलाय. बदनापूर तालुक्यातील काही गावांमध्ये तर ढगफुटी सदृश पाऊस पडलाय. यामुळे बदनापूर तालुक्यातून वाहणाऱ्या दुधना नदीला पूर आला असून नदी सध्या दुथडी भरून वाहत आहे. गोलापांगरी शिवारातून वाहणाऱ्या नदीला मे महिन्यात पहिल्यांदाच पूर आल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर आज सकाळपासून जालना जिल्ह्यात पावसाने उघड दिली असली तरी जिल्ह्यातील नद्या मात्र प्रवाहित झालेल्या पाहायला मिळत आहे. जालन्यातील अंभोरेवाडी परिसरात द्राक्ष बागांना सध्या तलावाचं स्वरूप आलंय. त्यामुळे द्राक्ष बागांवर डावणी, भुरी, करपा यासारखे बुरशीजन्य रोग होण्याची शक्यता निर्माण झाल्याने द्राक्ष उत्पादक शेतकरी सध्या चिंतेत आहे. द्राक्ष बागा गर्भधारणेच्या काळात असताना मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे उत्पन्नात घट होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. जालना जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे फळबागांसह द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. जालन्यातील अंभोरेवाडी परिसरात द्राक्षबागांना अक्षरशः तलावाचं स्वरूप आलंय. यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी चांगले चिंतेत सापडले आहे. द्राक्षबागा ऐन गर्भधारणेच्या काळात असताना मुसळधार पाऊस पडल्यामुळे द्राक्षांच्या उत्पन्नात मोठी घट होण्याची शक्यता शेतकरी वर्तवत आहेत. तर द्राक्ष बागांवर सध्या डावणी, भुरी, करपा यासारख्या बुरशीजन्य रोग येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते.
शिक्षणाचे महत्त्व समजले तरच भविष्य उज्ज्वल होईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलंय. महिला सक्षमीकरणासाठी उज्ज्वल सेवाभावी संस्थेच्या पुढाकारातून नुकताच हिरकणी पुरस्काराने कर्तबगार महिलांचा गौरव करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. जालना शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात 26 मे रोजी उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने महिला सक्षमीकरण अभियान अंतर्गत हिरकणी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी बोलत होते. दरम्यान व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर राजकुमार म्हस्के, प्रमुख पाहुणे म्हणून जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, शाहीर आप्पासाहेब उगले, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे प्राध्यापक बापूराव बनसोडे, संस्थेच्या अध्यक्षा करुणा अच्युत मोरे यांची उपस्थिती होती. राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आणि सामाजिक उपक्रमात सहभाग घेणाऱ्या कर्तबगार महिलांचा हिरकणी पुरस्काराने गौरव करण्यात आलाय. राज्यातील शाळकरी मुली आणि महिलांवर होणारे बलात्कार आणि छेडछाडीच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी हिरकणी सुरक्षा अभियान सुरू करण्यात आले असून त्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. यावेळी मोफत ड्रायव्हिंग आणि स्वसंरक्षण प्रशिक्षणासाठी लाभार्थी महिला आणि मुलीची लकी ड्रॉ पद्धतीने निवड करण्यात आली आहे. तत्पूर्वी उपस्थित महिलांना दामिनी पथकाच्या टीमकडून स्वसंरक्षण आणि निर्भीडपणे अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी पुढे येण्याचं आवाहन करण्यात आलंय.
जे उपक्रम आहेत त्याच पद्धतीनं इतरही उपक्रम ते घेत असतात आणि महिला सक्षमीकरणाच्या अनुषंगाने चांगल्या पद्धतीनं उपक्रम जे आहेत ते ही संस्था घेते. जालना जिल्हा घेतला किंवा marathwada जर एकंदरीत घेतला तर मला वाटते इकडच्या भागामध्ये किती केलं तितकं कमी आहे, कारण आपल्याकडे सक्षमीकरणाची जास्त गरज आपल्याकडे आहे. आजही मुख्य जो भाग असतो, कारण आपण कितीही यंत्रणा तयार केली तर मानसिकता बदलणे हा खूप म्हणजे याला 4 जनरेशन जातात, कधी 5 जनरेशन जातात, कधी 10 जनरेशन जातील, तरी पण याला पाहिजे तितका बदल याच्यामध्ये मानसिकतेमध्ये होत नाही. आणि <clears throat> जर आपण एकंदरीत बघायला गेलं तर मी महाराष्ट्राचाच आहे, लातूरमधला आहे, मराठवाड्याचाच आहे मी आणि बऱ्यापैकी मुंबईला मी शिक्षण घेतलं MBBSचं. विदर्भामध्ये मी <clears throat> maximum वेळ होतो, याच्या अगोदरच्या सगळ्या पोस्टिंग माझ्या विदर्भामध्ये होत्या आणि पहिली पोस्टिंग इथे जालन्यामध्ये म्हणून मी आलो. तर प्रशिक्षणापासून 2016पासून 2023पर्यंत विदर्भामध्ये होतो आणि रायगडमध्ये काही महिने जॉब केला होता. तर एकंदरीत महाराष्ट्र जवळपास बघितलेला आहे. आणि महाराष्ट्र दर्शन असतं, त्यामध्ये विविध ठिकाणच्या भेटी वगैरे त्या केलेल्या आहेत. पण marathwada जर घेतला तर इकडची थोडीशी म्हणायला थोडासा खेद होतो, परंतु मानसिकता जी आहे तर ती थोडी या बाबतीमध्ये काही अंशी मागास मला वाटते की महिलांच्या बाबतीमध्ये असेल, मग तो सुरुवातीपासूनचा भाग असेल की जन्म मृत्यू दराचं प्रमाण घेतलं म्हणजे सेक्स डिटर्मिनेशन घेतलं, त्याच्यानंतर महिलांचं शिक्षण घेतलं, मुलींचं शिक्षण घेतलं लहानपणीचं, तिचं आरोग्य घेतलं, लग्नाचं वय घेतलं, लग्नानंतरचं तिचं घरामधलं स्थान, समाजामधलं स्थान, काम करण्याच्या ठिकाणचं स्थान, त्यानंतर प्रॉपर्टीज असतील किंवा याच्यामध्ये मिळणारं स्थान. महिला आता बऱ्याचशा महिला आपला अधिकार सोडून देतात प्रॉपर्टीमधला, कारण हा सामाजिकच विषय असल्यासारखं, कारण तिने जर प्रॉपर्टी मागितली तर घरामध्ये वादच चालू होते, अशी बऱ्याच कुटुंबांमध्ये परिस्थिती असते.
खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच कृषी विभागाने कारवाई करत तब्बल 19,20,000 रुपयांचे 320 टन बोगस खतांचा साठा जप्त केलाय. विनापरवाना खत विक्री करणाऱ्या मध्य प्रदेशातील कृष्णा फॉस्फेट लिमिटेड या कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरीप हंगामाच्या सुरुवातीला जालन्यात बोगस खत आढळून आलंय. कृषी विभागाने मंगळवारी कारवाई करत तब्बल 19,20,000 रुपयांचे 320 टन बोगस खतांचा साठा जप्त केलाय. विनापरवाना खत विक्री करणाऱ्या कृष्णा फॉस्फेट लिमिटेड या कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेल्वे स्थानकावर रविवारी कृष्णा फॉस्फेट कंपनीची विविध खते उतरून घेत असल्याचं कृषी विभागाला कळालं होतं. यातील काही खते विनापरवाना असल्याचा संशय आला होता. दरम्यान भोकरदन मार्गावर गुंडेवाडी शिवारात कंपनीने भाडेतत्वावर घेतलेल्या एका गोदामात या खतांचा साठा केला गेला. कृषी विभागाने त्याची तपासणी केली आणि यामध्ये काही खते विनापरवाना असल्याची बाब उघडकीस आली. या खतांचे नमुने छत्रपती संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहे. जिल्हा कृषी विभागाने मंगळवारी 9:45 वाजेच्या सुमारास कृष्णा फॉस्फेट कंपनीवर विनापरवाना खत विक्री प्रकरणी कारवाई केली आहे. या प्रकरणी कंपनीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्यांकडून बियाणे आणि खताची खरेदी करावी, काही संशय असल्यास कृषी विभागासोबत संपर्क करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आज कडवंची येथील द्राक्ष बागायतदार यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. जालना जिल्ह्यात विविध ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून पावसाने चांगलीच हजेरी लावल्याने फळबागांसह विविध ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. आज जालना विधानसभा मतदारसंघातील कडवंची येथील नुकसानग्रस्त शेताची आमदार अर्जुन खोतकर यांनी पाहणी केली. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण, कृषी अधिकारी आदींनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतातील द्राक्ष बागेचे झालेल्या नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे.
आज कडवंची या गावामध्ये माननीय माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण आणि मी स्वतः या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या बागाला पाहणी करण्यासाठी या ठिकाणी कृषी अधिकारी यांच्यासह या ठिकाणी आलेलो. खरं तर हंगाम हा पावसाचा एक महिना अगोदर सुरू झाल्यामुळं अनेक द्राक्ष बागायतदाराच्या याच्यावर खूप मोठा परिणाम होतो आणि अतिरिक्त नत्र अतिरिक्त पाऊस झाडाला मिळाल्यामुळं अनावश्यक झाडाची वाढ या ठिकाणी होते, अनावश्यक फुटवे त्याला फुटतात आणि त्यातून मग गर्भधारणा वगैरे होत नाही. त्यामुळं हा शेतकऱ्यांचं भविष्य काळामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं आणि तशा प्रकारचे आदेश किंवा तशा प्रकारचा अहवाल कृषी अधिकाऱ्याने तातडीनं शासनाला दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. मी स्वतः कृषी मंत्री महोदय माननीय कोकाटे साहेब यांच्याशी बोलेलच, माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी बोलेलच आणि या काळामधले जे काही शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे त्याची दखल शासन घेईल. यापेक्षा 4 तारखेला जो पाऊस झाला होता मागच्या त्या संदर्भात जी गारपीट झाली होती आणि हे वाघरूळ मंडळ आणि रामनगर मंडळ या मंडळातला सदोष अशा प्रकारची ती यंत्रणा असल्यामुळं तिथं 0-0 पाऊस दाखवतो, त्यामुळं ते न होता वस्तुस्थिती फील्डवर जाऊन कृषी अधिकाऱ्याने ते नियोजन करावं अशा प्रकारच्या सूचना मी कृषी अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे अहवाल शासनाला जाईल.
जालना शहरातील मोती तलाव हा पोहण्यासाठीचा तलाव नसून त्या ठिकाणी कोणीही पोहण्यासाठी जाऊ नये असं जाहीर आवाहन जालना महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. नुकतेच या तलावात बुडून दोन सख्खे भाऊ मरण पावले आहेत. मोती तलावात 2 दिवसांपूर्वी झालेल्या दुर्दैवी घटनेत दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. या घटनेच्या पार्श्वभूमीवर जालना महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचे जाहीर आवाहन करण्यात आले आहे. खरं तर मोती तलाव हा पोहण्यासाठी नाहीच. मोती तलावाचे पाणी हे कळवट प्रकारचे असून यामध्ये पोहण्यास गेल्यास पाण्याचा तळ किती खोलवर आहे आणि पाण्यात खोलवर किती खड्डा मोठा आहे हे उमजून येत नाही. त्याचबरोबर मोती तलावाच्या तळाला चिकट असा गाळ साचलेला असल्यामुळे या ठिकाणी पोहणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण दिल्यासारखे आहे. त्यामुळे येथे पोहणे अत्यंत धोकादायक असल्या कारणाने या ठिकाणी कोणीही पोहण्यासाठी जाऊ नये. येणाऱ्या काही दिवसात महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने मोती तलाव पाळूच्या ठिकाणी संपूर्ण बॅरिकेडिंग केले जाणार असून त्या ठिकाणी डेंजर साईन बोर्ड सुद्धा महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने लावण्यात येणार असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिली आहे.
तलाव जो आहे, 2 दिवसापूर्वी एक दुर्घटना घडली, 2 बालक त्यामध्ये बुडून मृत्यू पावले. तर त्या ठिकाणी जी काही पाळू आहे त्या ठिकाणी बॅरिगेट किंवा असं सुरक्षा बॅरिगेट वगैरे आपण लावणार आहोत का महानगरपालिकेतर्फे?
खरं तर अतिशय दुर्दैवी घटना म्हणता येईल की दोन टीनेज मुलं जी पोहायला गेली होती आणि त्यांचा तिथून अतिशय दुःखद किंवा दुर्दैवी ही घटना आहे की त्यांचा तिथे बुडून मृत्यू झाला. आणि आपण खरं तर मोती तलाव जो आहे हा पोहण्यासाठी नाहीच आहे. तुम्ही पाहाल तर मोती तलावाचं पाणी जे कसं आहे की आपण अतिशय म्हणजे खालची तळ आपल्याला काय जवळचं म्हणजे अगदी हातभर पाण्यात पण आपल्याला काही दिसत नाही आणि तिथे मासेमारीसाठी आपण तो तलाव दिलेला आहे. पण मासेमारी करतानाही आपण त्यांना कंडिशन्स टाकल्या आहेत की तुमच्या सुरक्षिततेची तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे मोती तलावात पोहण्यासाठी मुलांनी किंवा कोणीही जाऊ नये आणि यासाठी आपण आधीही बरंच आवाहन केलेलं आहे की पोहण्यासाठी आपण इतर ठिकाणी जिथे सुरक्षित जागा आहेत, म्हणजे स्विमिंग पूल्स असो किंवा आणखीन काही ठिकाणं जिथे सुरक्षित जागा असेल किंवा पाण्याची खोली जास्त नाही अशी ठिकाणं ठीक आहेत. पण मोती तलावाचं तुम्हाला माहिती आहे की खोदाई पण मध्ये करण्यात आली होती आणि इनफॅक्ट गणपती विसर्जन करताना किंवा अदरवाईज पण तिथे काही जण बुडाल्याची माहिती आहे. त्यानुसार आपण खास गणपती, दुर्गा माता विसर्जन अशा मूर्ती विसर्जनासाठी त्याच मोती तलावात वेगळा थोडासा भाग काढून आपण तिकडे एक वेगळं कुंड बनवतोय जिथे ते विसर्जन केलं जाईल, जेणेकरून कोणी तिथे बुडून असा मृत्यू होऊ नये. त्यामुळे ही अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि त्यांना ॲक्च्युली तिथे जायला नको होतं, पण ठीक आहे आपण पण इथून पुढे तरी ॲटलिस्ट तसं कोणी करू नये हे माझं सगळ्यांना हात जोडून आवाहन आहे की कृपया करून कोणी तिथे पोहायला जाऊ नये, खूप रिस्की आहे. आणि आपण आपल्या महापालिकेतर्फे तिथे आता आयुक्त साहेबांनी दिलेल्या निर्देशानुसार बॅरिगेटिंग करून घेणार आहोत. तिथे बोर्ड पण लावणार आहोत, साईन बोर्ड्स, डेंजर साईन जसे असतात तसं जसं आपण MSCBच्या DPला लावलेले असतात की इथे पोहणं हे धोकादायक आहे, कृपया कोणी करू नये. आणि खरोखरच ही प्लीज तिकडे कोणीही पोहू नका, तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आपला जीव महत्त्वाचा आहे, आपल्या लोकांचा जीव महत्त्वाचा आहे, आपल्या मुलाबाळांचा जीव महत्त्वाचा आहे, तेव्हा कृपया करून तिथे कोणी पोहू नका.
जालना शहर महानगरपालिका हद्दीतील धोकादायक जाहिराती फलक अर्थात होर्डिंग काढून घेण्याच्या नोटिसा संबंधित होर्डिंग एजन्सीला देण्यात आल्या आहे. जालना शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात जालना शहरामध्ये विविध ठिकाणी होर्डिंग बोर्ड आणि जाहिरात फलकांची उभारणी केली आहे. तसेच दुभाजकावरील विद्युत पोलवर देखील 2x3 आकाराचे छोटे जाहिरात बोर्ड फलक लावलेले आहेत. सध्या स्थितीत हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच येणाऱ्या काळात पावसाळा सुद्धा सुरू होत असल्यामुळे पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे मोठ्या आकाराचे जाहिरात फलक अर्थात होर्डिंग कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनाने संबंधित होर्डिंग एजन्सी धारकांना नोटीस बजावल्या आहे. शहरात उभारण्यात आलेले मोठमोठे होर्डिंग स्वतःहून काढून घ्यावेत, नसता संबंधित होर्डिंग एजन्सी धारकांवर कार्यवाही करण्यात येईल असा इशारा महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. जालना शहरातील होर्डिंग हटवण्याची कारवाई ही सातत्याने सुरूच राहणार असल्याचं मालमत्ता विभाग प्रमुख राहुल देशमुख यांनी सांगितलंय.
पावसाचे दिवस आहेत आणि आता शहरामध्ये मोठे मोठे होर्डिंग आहेत, यावर आपण काही कारवाई वगैरे केली का? याच्या संदर्भात काही नोटीस वगैरे बजावल्या आहेत का संबंधितांना?
आपण शहरातले जे मोठे होर्डिंग्स आहेत त्या होर्डिंग धारकांचे जे एजन्सी आहेत, एजन्सीवाल्यांना आपण पत्र दिले आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आपण त्यांच्याकडनं स्ट्रक्चरल रिपोर्ट जे आहेत ते मागवलेले आहे. तसेच पावसाळापूर्व जी मान्सूनपूर्व जी बैठक असते त्या बैठकीमध्ये माननीय आयुक्त यांनी दिलेल्या सूचनानुसार आपण एजन्सी धारकांना पत्र सुद्धा दिले. त्यांना सांगितलंय की हवामान खात्याचे जे फोरकास्ट असते त्याच्या अनुषंगाने जोराचा वारा आणि पाऊस पडण्याची शक्यता असून मोठे जे होर्डिंग आहे, जे धोकादायक होर्डिंग आहे ते तात्काळच्या तात्काळ तुम्ही काढून घ्यावे असं आपण त्यांना आदेश दिलेले आहेत. आणि या उपरही जे आपल्याला अनधिकृत होर्डिंग आढळून येत आहेत त्यांच्यावर आपण त्यांना ते निष्कासित करण्याची कारवाई आपल्याकडनं सुरू आहे.
तर काही मोठे होर्डिंग काढून घेण्यात आलेत का या दिवसामध्ये?
शहरातील जे गांधी चमन येथील महिला रुग्णालय जे आहे त्याच्या परिसरातील 4 जे मोठे होर्डिंग्स आहेत ते आपण मागच्या आठवड्यात काढून घेतले आहे.
कारवाई आणखी करणार आहात का?
हो, ही कारवाई निरंतर चालणारी प्रक्रिया असते. जसे जसे आम्हाला अनधिकृत होर्डिंग आढळतात तसे आम्ही ते निष्कासित करण्याची कारवाई करतो आणि उरलेले जे होर्डिंग आहे ज्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट यायचे बाकी आहेत त्यांचा पाठपुरावा सुरू आहे आणि जे पुढील आठवड्याभरात जे स्ट्रक्चरल ऑडिट आपल्याकडे सादर करणार नाहीत त्यांचे होर्डिंग आपण निष्कासित करू.
जालना शहरातील मोठ्या नाल्यांच्या मान्सूनपूर्व सफाईचे काम आजपासून महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सुरू करण्यात आलं आहे. आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत या कामाची सुरुवात करण्यात आली आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने मान्सूनपूर्व जालना शहरातील जे काही मोठे नाले आहेत त्या मोठ्या नाल्यांची साफसफाई करण्याचं काम आजपासून हाती घेण्यात आलं असून आज रोजी जुना जालना भागातील शेरसवार राजाबाग जवळील कब्रस्तान परिसरातील मोठ्या नाल्याची साफसफाई करण्याचं काम, त्याचबरोबर नवीन जालना भागातील काझीपुरा परिसरातील मोठ्या नाल्याच्या साफसफाईचं काम सुरू करण्यात आलं आहे. एक JCB आणि 2 ट्रॅक्टरच्या साहाय्याने या सफाईचं काम सुरू करण्यात आलं असून या सर्व कामाची पाहणी तसेच मोठ्या नाल्याच्या सफाईचं कामाची सुरुवात आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलंय. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, विष्णू पाचफुले, बंडू मोहिते, शोएब खान, सागर पाटील, विलास गावंडे, निलेश शंकरपल्ली, सतीश पांजगे, नरेंद्र दाभाडे, किरण प्रधान यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.
आज मोठ्या नाल्यांची साफसफाईला सुरुवात होती. मान्सून पूर्व महानगरपालिकेच्या वतीने काम केले जाते, काय सांगाल?
आम्ही स्वतः आणि सर्व अधिकारी महानगरपालिकेचे, आमचे विष्णू पाचफुले, बंडू मोहिते, आम्ही सर्व शहरातल्या नालेसफाईची पावसाळ्यापूर्वीच्या कामाची पाहणी आज सकाळपासून शहरामध्ये करत आहोत.
पावसाचा अंदाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि शहरामध्ये कुठेही काही अडचण निर्माण होऊ नये या उद्देशाने नालेसफाई जी चालली तातडीनं यंत्रणा कामाला लावलेली आहे आणि ही नालेसफाई आम्ही या ठिकाणी बघत आहोत. पावसाळ्यापूर्वीच्या कामावरती आमचं अत्यंत बारीक लक्ष आहे आणि तातडीने हे सर्व काम करून घेऊ.
मोठ्या नाल्यांची साफसफाई करण्यासाठी आजपासून सुरुवात करण्यात आली. आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते या कामास सुरुवात करण्यात आली. जुना जालना आणि नवीन जालना भागात हे मोठ्या नाल्यांची आज साफसफाई करण्यात आली. त्याचबरोबर काजीपुरा येथील काही भागात नाल्यांचं पाणी तुंबलेलं आहे, याची पाहणी सुद्धा आपण केली, तर काय सांगाल?
आपण आता काजीपुरा भागातच आहोत. तिथे जी नाली बनवली होती फार जुनी त्या काळी, ती फुटून थोड्या ठिकाणी नाल्याचं पाणी बाहेर येत आहे आणि लोकांना त्याचा बराच त्रास होतोय. साफसफाईचा पण एक विषय आहे, त्याविषयी आता आपण त्यांना दिलेल्या आहेत सूचना आणि त्याविषयी थोडंसं सिव्हिल वर्क करावं लागेल, ते आपण करूनच घेऊ. आणि आज आपल्याकडे थोडंसं उशिराच झालंय, पण आज आपल्याकडे नालेसफाईला सुरुवात झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन आपले आमदार साहेब खोतकर साहेबांच्या हस्ते झालंय आणि हे लवकरात लवकर आपण करून घेणार आहोत. पावसाळ्याची आपल्याला थोडीशी सुरुवात झालेलीच आहे, पण जो मुख्य पाऊस पडणार आहे तो एक 7-8 दिवसात पडेल. त्याआधी आपल्याला संपूर्ण जालना शहराची नालेसफाई करूनच घ्यायची आहे आणि ती आपण तत्परतेने करून घेऊ.
जालन्यात वाळूच्या पैशांच्या वादातून टोळक्याने एका व्यक्तीला अमानुष मारहाण केली. घराच्या बाहेर काढून रस्त्यावर फरफटत नेत लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. अंबड तालुक्यातील पाथरवाला येथील या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील पाथरवाला गावात एका व्यक्तीला टोळक्याने लाठ्या काठ्यांनी अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरातून जबरदस्तीने बाहेर काढून रस्त्यावर फरफटत ओढत नेत त्या व्यक्तीला मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आला असून गावात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना काल दुपारी घडली असून प्राथमिक माहितीनुसार वाळू तस्करीच्या पैशांच्या वादातून ही मारहाण झाल्याचं समजतंय. मात्र इतकी गंभीर घटना घडून देखील अद्यापर्यंत गोंदी पोलिसात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. ही बाब अधिकच गंभीर मानली जात आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
Devgiri English high school, Jalna येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.